नमस्कार मंडळी, चारची कॉफी स्मिता बरोबर या इन्फॉर्मेटिव्ह गप्पा सत्रामध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे.
तुमच्या इंटेस्टाईनमध्ये लुब्रिकेशन होणं आवश्यक आहे. जर ते लुब्रिकेशन झालं तरच तो मल पुढे सरकणार आहे. आता तिथे जर मल साठून राहिला कॉन्स्टिपेशनमुळे, बाहेर पडला नाही आणि मग त्याच्यामध्ये जंत होतात. आणि मग असं पेशंटना सिम्पटम काय दिसतं? आम्हाला उजव्या बाजूला टोचल्यासारखं वाटतंय, डाव्या बाजूला टोचल्यासारखं वाटतंय. मग हे का होतं? बघ, उवा कशा निर्माण होतात डोक्यामध्ये, आपोआप येतात ना, घामापासून त्यांची निर्मिती होते, तशी मलातनं या जंतांची निर्मिती होते. मग हे जंत पोटात झाले की पेशंटला क्रेविंग्स होतात.
हां, वेगवेगळं खाण्याचं किंवा गोड खाण्याचं.
म्हणजे एक्झॅक्टली, म्हणजे कॉन्स्टिपेशन असून तो माणूस भरपूर खातोय, म्हणजे भूक तर लागते कारण जे आहे ते जंत खातायत, तर ते बाहेर पडणं आवश्यक असतं.